पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी सन्मान योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. वार्षिक रक्कम 6000 रुपयांवरून 8000 रुपये होण्याची शक्यता आहे. यंदाच्या बजेटमध्ये वार्षिक रक्कम वाढण्याचा अंदाज आहे. 3 ऐवजी 4 टप्प्यात सन्मान योजनेची रक्कम जमा होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये आज 100% पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये नक्की जमा होणार आहेत. कोणते 12 जिल्हे आहेत हे नक्की पहा. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना राबवली जाते. तर सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचे 2000 रुपये पीएम किसान योजनेचे आणि 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे, आता दोन्ही मिळून 4000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे, कारण की ज्या शेतकऱ्याचं 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. काही अटी आहेत. काही शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे. मित्रांनो, हे दोन कागदपत्र ज्या शेतकऱ्यांनी काढलेले आहेत त्या शेतकऱ्यांना 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज नक्की मिळणार आहे. तर मित्रांनो, आता लवकरात लवकर ही दोन कामे करून घ्यायची आहेत. ज्या शेतकऱ्यांनी हे दोन कामे केलेली नाहीत त्या शेतकऱ्यांनी 100% ही दोन कामे करून घ्यायची आहेत. राज्यामध्ये नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना आता चर्चेतच आलेली आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना ही योजना शेतकऱ्यांसाठी राबवली जाते. काही शेतकऱ्यांनी पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मच्या पडताळणीमध्ये घोळ केला होता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन 5 एकरपेक्षा जास्त असून सुद्धा त्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचा लाभ घेतलेला होता. आता राज्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेची पडताळणी झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 5 एकरपेक्षा जास्त जमीन असून सुद्धा लाभ घेतलेला होता त्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना आता पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा कधीही लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, असं न करता पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आज 100% या 12 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, 100% लक्ष देऊन ह्या 12 जिल्ह्याची नावे बघा, म्हणजेच तुमचा हा जिल्हा असू शकतो. तर मित्रांनो, आता राज्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी राबवलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आता बियाणं आणण्यासाठी, नंतर ना खत घालण्यासाठी शेतामध्ये आता पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला असे आणण्यासाठी तुम्हाला आता पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की फायदा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या शेतकऱ्यांनी 100% लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत हे 100% पहा. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर आपल्या गावामध्ये जाऊन चौकशी करून 100% पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा आहे. राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या मार्फत अनेक मोठमोठ्या गोष्टी होऊ शकतात. तर मित्रांनो, लवकरात लवकर पीएम किसान योजनेचा ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला नाही त्यांनी लवकरात लवकर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा 100% लाभ घ्यायचा आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे की राज्यामध्ये सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये 100% वाढ होणार आहे. शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर हप्ते येण्यास सुरुवात होणार आहेत. शेतकऱ्यांना आता महिन्याच्या महिन्याला हप्ता येण्याचा सुद्धा करणार आहेत. तर मित्रांनो, मागल्या वेळेस नमो शेतकरी योजनेचा हप्ता थोडासा लेट आला होता, कारण की नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी सुरू होती, त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा उशीरनं हप्ता मिळालेला आहे. आणि आता थोडासा सर्व शेतकऱ्यांना आता दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांना लवकरात लवकर आता हप्ते मिळणार आहेत. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रात्री 12 वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांना मेसेज येणार आहेत. तर मित्रांनो, आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी 100% लिंक करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर लिंक केलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी 100% लिंक करा आणि तुम्ही लवकरात लवकर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेची ही दोन नक्की कामे करा आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत हे नक्की पहा. मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ पाहिजे असेल तर तुम्ही 100% हे दोन कामे करा. लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, आता नावे सांगतो बघा. नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची कागदपत्र फार्मर ID card असणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन ऑनलाईन फार्मर ID card काढून लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. राज्यामध्ये आता फार्मर ID card हे सर्व शेतकऱ्यांना कशासाठी ठेवलेलं आहे तर मित्रांनो, तुमचं जमीन किती आहे, तुमचं उत्पन्न किती आहे हे कळलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी व नागरिकांनी रेशन कार्डची eKYC केलेली नाही त्या शेतकऱ्यांना आता रेशन कार्डची eKYC लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. म्हणजेच त्यांचं रेशन कार्डच्या मार्फत जमीन दाखवली जाते, त्यांचं उत्पन्न दाखवलं जातं आणि त्यांना रेशन कार्ड हे महत्त्वाचं कागदपत्र आहे. मित्रांनो, लवकरात लवकर हे जाऊन कामे करायची आहेत. ज्या नागरिकांनी हे कामे केलेले आहेत त्यांच्या मोबाईलवर 100% आता लवकरात लवकर उद्या किंवा परवा दिवशी या 2 दिवसात 100% मेसेज येणार आहे की पीएम किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 मिळून 4000 रुपयेचा नक्की मेसेज येणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर जाऊन आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आता 12 जिल्ह्यांची नावे बघणार आहोत, सर्व नागरिकांनी लक्ष देऊन बघा. आता पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे जळगाव, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, औरंगाबाद, जालना, नांदेड, परभणी, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये 100% पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा सर्व नागरिकांनी नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि राज्यामध्ये पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेमध्ये 100% वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता लाईव्ह बातमीला सुद्धा घालती पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजने 100% वाढ होणार आहे अशी, तरी सर्व नागरिकांनी हे दोन कामे करून घ्यायची आहेत. आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा सर्व नागरिकांनी 100% लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.